नमस्कार. आता प्रिया ही साक्षीला फोन करते, कारण प्रिया खूपच घाबरलेली असते, कारण तिला सायलीने तिच्या तोंडावर ओपन चॅलेंज दिलेलं असतं की माझं आणि अर्जुनचंच लग्न होणार, तुझं नाही. त्यामुळे आता प्रिया घाबरलेली असते. सायलीने लग्नात जर काही गोंधळ घातला तर प्रॉब्लेम नको म्हणून ती साक्षीला फोन करते आणि म्हणते, साक्षी काहीही कर पण माझं लग्न वाचव. तेव्हा साक्षी म्हणते, वा आता तुला आठवण झाली का आमची, एवढा दिवस आम्ही दिसलो नाही ग तुला. तेव्हा प्रिया म्हणते, तुम्ही केलात का मला फोन? फक्त तुम्ही काम असेल तेव्हा मला फोन करता, कामापुरते मामा आहात तुम्ही. तेव्हा लगेच साक्षी बोलते, आता बोल कशासाठी फोन केला आहेस? तेव्हा प्रिया म्हणते, ती सायली माझ्या डोक्यावर बसली आहे, तिने मला ओपन चॅलेंज दिला आहे की ती माझं आणि अर्जुनचं लग्न होऊच देणार नाही आहे, ती काही करू शकते, मला आता खूपच भीती वाटते साक्षी. त्यामुळे तुम्ही एक काम करायचं, काही करा, तिला किडनॅप करा, तिला मारून टाका, तिला डांबून ठेवा, कोंडून ठेवा, काही करा, पण तिला माझ्या आणि अर्जुनच्या लग्नात पाठवू नका. ती आमच्या लग्नात येता कामा नाही. जोपर्यंत आमचं लग्न होत नाही, सगळ्या विधी पूर्ण होत नाही, तोपर्यंत ती तिथे आलीच नाही पाहिजे. असं काहीतरी कर साक्षी. तेव्हा साक्षी म्हणते, एवढंच ना, ठीक आहे, नक्की करेन. आणि प्रिया असं बोलून फोन ठेवून देते आणि मागे वळून बघते तर मागे कल्पना उभी असते. आता कल्पनाला प्रियाचं ते बोलणं ऐकून मोठा धक्काच बसतो. कल्पना म्हणते, प्रिया तू कोणाला फोन केला होतास आणि सायलीला तू किडनॅप करायला का सांगितलं आहेस? अगं तुला असं वागताना जरासुद्धा लाज नाही का वाटत? तेव्हा प्रिया म्हणते, कल्पना मामी तुला नाही कळत, ती सायली काही करू शकते. तेव्हा कल्पना म्हणते, काही नाही करणार ती, पण तू हे जे तिला सांगितलं आहेस ना किडनॅप करायला, ते खूप चुकीचं आहे. आता मात्र प्रिया सायलीला किडनॅप करणार आहे ही गोष्ट प्रतिमाला कळते आणि प्रतिमा प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, तुला लाज नाही वाटत असं वागताना? अगं त्या बिचाऱ्या सायलीने काय बिघडवलं आहे तुझं, का तू तिला किडनॅप करणार आहेस? तेव्हा रविराज म्हणतो, तन्वी अगं तू असं कसं वागू शकतेस, तिला का किडनॅप करणार आहेस? तेव्हा प्रिया म्हणते, तुम्हाला नाही माहीत, तिने मला ओपन चॅलेंज दिला आहे की ती माझं आणि अर्जुनचं लग्न नाही होऊ देणार आहे. तेव्हा प्रतिमा मनात म्हणते, बरोबरच आहे, नाहीच झालं पाहिजे, कारण सायली अर्जुनचं एकमेकांवर प्रेम आहे आणि त्या दोघांचंच लग्न झालं पाहिजे. तू कशाला त्यांच्यामध्ये येतेस? तुमच्या दोघांचं लग्न नाहीच झालं पाहिजे, मी मनापासून तुमचं लग्न नाहीच होऊ देणार. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, नाही, मी तिला किडनॅप करणार म्हणजे करणार. आता मात्र प्रतिमाला धक्का बसतो. प्रतिमा लगेच इकडे बाहेर येते आणि कुसुमच्या फोनवर फोन करते आणि सांगते की प्रियाने सायलीला किडनॅप करण्याचा प्लॅन केला आहे. ते ऐकून कुसुमला धक्का बसतो. कुसुम लगेच सायलीला सांगते. सायली म्हणते, ती काही करू शकत नाही कुसुमताई, ती माझं काही बिघडवू शकत नाही, कारण माझं आणि अर्जुन सरांचंच लग्न होणार आहे, माझ्यासोबत तुम्ही सर्वजण आहात, ती मला कसं किडनॅप करू शकते? मूर्ख आहे ती, कसलेही मूर्ख प्लॅन बनवते, तिचे एक तरी प्लॅन सक्सेसफुल होतात का तू सांग.
आता प्रतिमाने प्रियाच्या प्लॅनचे चांगलेच 12 वाजवले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.